मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ रे पांडुरंगा, असं कसं विपरीत झालं. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. एका हातात स्टेरिंग धरते दुसऱ्या हातात फोन. एका हातात स्टेरिंग धरते दुसऱ्या हातात फोन. काळजी नाही जीवनाची त्याला पुढं येते कोण. काळजी नाही जीवनाची त्याला पुढं येते कोण. विपरीत प्रसंग भलतेच घडले लय जण दुःखात न्याले पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कोणाला वेळ रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कोणाला वेळ रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. जेवायला बसला तरी मोबाईल कानाला असतो या. घास घशामध्ये अडकला तरी हॅलो हॅलो करतो या. जेवायला बसला तरी मोबाईल कानाला असतो या. घास घशामध्ये अडकला तरी हॅलो हॅलो म्हणतो या. अशी कशी या मोबाईलने केली या कमाल रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. अशी कशी या मोबाईलने केली या कमाल रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ रे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं अरे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं अरे पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं.